आता पिंपळगाव बसवंत शहरात सौभाग्य मंगल कार्यालयामध्ये मान्सून धमाका ऑफर सुरू होतीये. खादी, हँडलूम, हँडक्राफ्ट भव्य प्रदर्शन आणि विक्री महोत्सव. इथे आपल्याला मिळेल एकशे वीस रुपयात साडी, दोनशे रुपयात खादी शर्ट, अडीचशे रुपयात ब्रँडेड टी शर्ट्स, पाचशे रुपयात दोन खादी कुर्ती, अडीचशे रुपयांमध्ये फॅन्सी कुर्ती, शंभर रुपयात तीन पायपुसणी, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे किड्स वेअर आणि लेडीज वेअर सुद्धा. घरगुती किचनच्या उपयोगाच्या सर्व वस्तू, तसेच हरियाणा handloom sofa cover, cushion cover, load cover, teapoy, आसनपट्टी, पडदे, अजून बरंच काही उपलब्ध. तर मग एकदा नक्कीच येऊन खात्री करा. वीस जुलैपासून सेल सुरू. पत्ता: सौभाग्य मंगल कार्यालय, चिंचखेड रोड, पिंपळगाव बसवंत.
चक्क चार चाकी गाडीचा वापर करून सकाळच्या सुमारास डिझेल चोरी करण्याचा प्रकार पिंपळगाव टोल नाक्यावर बुधवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडलाय. चार चाकी वाहनातून डिझेल चोरी करत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. याबाबत अधिक माहिती अशी की दिंडोरी तालुक्यातील ढकांबे येथील चालक चंद्रकांत माळेकर हे सकाळी टोल नाक्यावर आयशर लावून एका बाजूला झोपलेले असताना काही अज्ञात इसमांनी येऊन त्यांच्या एम एच पंधरा जे सी पंधरा सत्तावीस मधून डिझेल चोरून नेल्याची घटना घडली आहे. आयशरमध्ये नुकतेच एकशे साठ लिटर डिझेल टाकलेलं होतं. त्यापैकी वीस लिटर डिझेल वापरलं गेलं असावं. मात्र उर्वरित एकशे चाळीस लिटर डिझेल चोरट्यांनी रबरी छोट्या पाईपचा वापर करून चोरलं असल्याची माहिती चालक माळेकर यांनी दिली आहे. दरम्यान पिंपळगाव येथील निफाड रोडला देखील मयूर गावडे यांच्या वाहनातून देखील मागील दोन दिवसात अशाच प्रकारे डिझेल चोरी गेल्याची घटना घडली असल्याची माहिती मिळाली.
मी चंद्रकांत लक्ष्मण माळेकर पिंपळगाव टोलनाक्यावर सकाळी सात वाजेपर्यंत झोपेला असताना एक गाडी आली व त्यांनी माझ्यावाले एकशे चाळीस लिटर डिझेल काढून नेले व शेजारी लोकांनी आरडाओरडा केल्यानंतर ती गाडी ते डिझेल घेऊन अ, लांब पसा पसार झाली.
या घटनेचा व्हिडिओ आलेला आहे.
या घटनेचा व्हिडिओ तेथील लोकांनी, शेजारच्या लोकांनी काढलेला होता. तो मला दिला. नंतर मग
आपण काही पोलिसांशी संपर्क केला?
मी पोलिसांशी संपर्क केल्यानंतर ते पोलीस अ, एक तासाने आले व चौकशी केली, निघून गेले. त्याच्यात अजून काही पण त्याच्यावाली चौकशी झालेली नाही आहे. याची चौकशी व्हावा यासाठी मी तुमचंवाले
मागणी करतो.
मागणी करीत आहे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.